आज आपण आषाढ स्पेशल कापण्या बनवणार आहोत. छान खुसखुशीत आणि खमंग. खुसखुशीत येण्यासाठी काय करायचं तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुमच्याही कापण्या छान खुसखुशीत होतील. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर कापण्या बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे गूळ. तर मी या ठिकाणी मीडियम आकाराच्या वाटीने एक वाटी गूळ घेतलेला आहे. ह्या गुळामध्ये एक वाटी गुळासाठी एक वाटीच पाणी टाकायचं आहे आणि हा गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. तर गॅसवर आता हे पातेलं ठेवूया आणि एकदम कमी गॅसवर हा गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. हळूहळू गुळाचं या ठिकाणी आपलं पाणी तयार झालेलं आहे. खूप कडकडीत पाणी नाही आहे, थोडंसं गरम आहे, ते आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. कमी गॅसवर ठेवल्यामुळे पाणी जास्त गरम होत नाही. थंड झाल्यानंतर आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी गव्हाचं पीठ घेते आहे. आता आपल्याकडे किती पाणी आहे त्या पाण्याला लागेल तितकं पीठ घ्यायचं, किंवा तुम्ही नंतर पाणी उरलं तरी थोडं पीठ तुम्ही वरून टाकू शकता. आणि छान चव येण्यासाठी थोडंसं पाव चमचा किंवा दोन चिमूटभर मीठ टाकायचं. आणि छान कापण्या खुसखुशीत होण्यासाठी या ठिकाणी मी तूप टाकत आहे. साजूक तूप पाच चमचे, किंवा तुम्ही डालडा टाकलं तरी देखील चालेल, छान खुसखुशीत होतात. तेल टाकलं तरी देखील चालेल तूप नसेल तर. आता हे तूप पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. दोन वाट्या या ठिकाणी मी पीठ घेतलेलं आहे, किंवा दोन कप म्हणा तुम्ही, दोन कप पीठ घेतलेलं आहे. आता थोडं थोडं मी गुळाचं पाणी टाकणार आहे. जर गुळाचं पाणी जास्त झालं तर थोडंसं आपण पीठ अजून टाकणार आहोत त्याच्यामध्ये. तर थोडं पाणी जास्त झालेलं आहे, मग मी थोडंसं अजून पीठ टाकलं आणि पुन्हा सगळं पाणी टाकून मस्त असं या ठिकाणी आता आपण घट्ट पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप पातळ पीठ भिजवायचं नाही, थोडंसं घट्टसरच पीठ भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे कापण्या ज्या आहेत ना त्या छान खुसखुशीत होतात. आता याचे मी छोटे छोटे गोळे करून घेते, म्हणजे पोळपाटभर पारी तयार होईल इतका गोळा तयार करून घेतला आहे. चार गोळे तयार झालेले आहेत. आता आपण कापण्या तयार करून घेऊया. आता पोळपाटावर आपल्याला छान मोठी पारी तयार करून घ्यायची आहे. आता ही पारी खूप पातळ नाही, खूप जाड नाही, मीडियम अशा कापण्या तयार करणार आहोत. खूप पातळ नाही तयार करायच्या, कारण की मग बऱ्याच वेळेला त्या वातड होतात. तर मीडियम पारी तयार करायची, थोडीशी जाडसर ठेवायची, खूप जाड पण नाही, थोडी जा मीडियम जाडसर पारी तयार केली की छान खुसखुशीत अशा कापण्या तयार होतात. जसे आपले शंकरपाळ्यांसाठी आपण पारी तयार करतो तशीच. तर सुरुवातीची पारी थोडीशी माझ्याकडनं पातळ झाली, पण नंतरची पारी मीडियम जाडसर केल्यामुळे छान खुसखुशीत अशा कापण्या तयार झाल्या. तर आता या ठिकाणी आपण याच्यावर थोडीशी खसखस टाकून घेणार आहोत. खसखस टाकल्यामुळे छान स्वाद येतो कापण्यांना. असेल तर टाका, नाही टाकलं तरी देखील चालेल. आणि ही खसखस टाकल्यामुळे आता मी पुन्हा एक लाटणं फिरवून घेणार आहे याच्यावरून, म्हणजे खसखस जी आहे ना ती निघणार नाही, छान पॅक होऊन जाईल. आता या ठिकाणी आपली पारी तयार आहे. आता आपण आपण कापण्या कापून घेणार आहोत. छान डायमंड आकारामध्ये कापण्या कापून घेऊया.
छान पौष्टिक आहे रेसिपी, चहासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर या ठिकाणी कापण्या कट करून घेतलेल्या आहेत. आता अशीच एक एक करून पारी तयार करून घेणार आहे आणि सगळ्या कापण्या कट करून घेणार आहेत. कट करून घेतलेल्या कापण्या ज्या आहेत त्या आता एका ताटामध्ये काढून घेते. दोन पाऱ्या तयार करून त्याच्या कापण्या तयार करून घेतल्या आणि मग नंतर तेल छान गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ह्या कापण्या ज्या आहेत त्या तेलामध्ये सोडून मस्त दोन्ही साईडने छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला खूप मोठा फास्ट गॅस ठेवायचा नाही, मग त्या काय होतं मधून कच्च्या राहतात, तर मीडियम गॅस ठेवायचा सुरुवातीला आणि मीडियम गॅसवर छान ह्या कापण्या वर येईपर्यंत ठेवायच्या आणि मग नंतर तुम्ही फास्ट ते मीडियम कमी गॅसवर ह्या कापण्या तळून घेऊ शकतात. छान वर आलेल्या आहे मस्त फुलून, म्हणजे छान खुसखुशीत होतात मग कापण्या. तर या ठिकाणी छान आतपर्यंत शिजण्यासाठी अगोदर मीडियम गॅस मीडियम गॅस करून तेलामध्ये कापण्या सोडून घेतल्या. आता आपण त्यांना छान गोल्डन कलर येईपर्यंत गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेणार आहोत आणि मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे. खूप लाल नाही होऊ द्यायच्या, कारण की त्यांना नंतर त्याची कुक कुकिंग प्रोसेस जी आहे ती चालूच असते, नंतर पुन्हा त्यांना छान रंग चढतो. आता ह्या कापण्या ज्या आहेत एक बॅच तळली गेलेली आहे. आता सेकंड बॅच मी सोडणार आहे तेलामध्ये आणि ही पण छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने सगळ्या कापण्या झटपट पद्धतीने आपण तयार करून घेतलेल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. आता याच्यातली मी एक कापणी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी खुसखुशीत आहे बघा, मस्त लेअर पण आहेत मध्ये. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.